आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कळसमधील कचरा डेपो अखेर हलणार. माजी नगरसेविका सौ रेखाताई चंद्रकांत टिंगरे यांच्या प्रयत्नांना यश. गेल्या अनेक वर्षांपासून कळस येथील कुरुंजाई माता ओटा मार्केट शेजारील पुणे महानगरपालिकेचा कचरा डेपो अर्थात परिसरातील गोळा करून आणलेला कचरा ओला आणि सुका वर्गीकरण केंद्र सुरू आहे. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. येथील परिसरात कायम दुर्गंधीचं साम्राज्य पसरत होतं. कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे अनेक मुलं, ज्येष्ठ आणि सामान्य नागरिक आजारी पडत असत. त्यामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. स्थानिक माजी नगरसेविका सौ रेखाताई चंद्रकांत टिंगरे यांच्याकडे नागरिकांनी हा कचरा डेपो कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणी केली होती. रेखाताई टिंगरे यांनी नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं आणि परिसरात स्वच्छ आणि सुंदर राहावा यासाठी हा कचरा डेपो हलवण्यासाठी महापालिका प्रशासनाकडे वेळोवेळी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यांनी महापालिका उपायुक्त माधव जगताप यांची ढोले पाटील रोड येथील उपायुक्त कार्यालयात भेट घेऊन हा कचरा डेपो कायमस्वरूपी बंद करण्याचं निवेदन दिलं. उपायुक्त माधव जगताप यांनी याबाबत तातडीनं दखल घेत सदर कचरा डेपो कायमस्वरूपी बंद करण्याचं आश्वासन दिलं. तसंच संबंधित अधिकाऱ्यांना कार्यवाही करण्याचे आदेशही दिले. त्यामुळे माजी नगरसेविका सौ रेखाताई चंद्रकांत टिंगरे यांच्या अथक प्रयत्नांनी कळस येथील अनेक वर्षांपासून कुरुंजाई माता ओटा मार्केटच्या शेजारी सुरू असलेला कचरा डेपो अखेर कायमस्वरूपी बंद होणार आहे. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळणार आहे. Action Maharashtra News, Pune.
काय सांगणार आज आपण?
आज मी इथं अ, कळसमध्ये कचरा डेपो ह्या ठिकाणी आहे. शेजारी अ, कुरुंजाई भाजी मार्केट आहे. गेली अनेक दिवसांपासून कळसमधील शेजारी असलेल्या सगळ्या सोसायटी असतील, बंगले असतील, सगळ्यांची मागणी इथल्या कळसवासियांची, ग्रामस्थांची, सगळ्यांचीच की येथील असलेल्या नागरिकांना, आता मी इथं उभा आहे तरी खूप मोठ्या प्रमाणात वास होतो. ह्या वासाच्या त्रासामुळे शेजारी लोकांना अनेकदा आजारी, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, युवक असतील, सगळ्यांनाच ह्याचा त्रास आहे वासामुळे आणि आजारी अनेकदा आजारी पडतात लोक. तर हे अनेकदा इथल्या नागरिकांनी रेखाताईंच्या तक्रार केली होती की हा कचरा डेपो हलवा आणि हा कचरा डेपो हलवण्यासाठी आपण सातत्याने अधिकाऱ्यांच्या संपर्कात त्यांना निवेदन दिलेले आहेत. गेल्या काही दिवसामागे आम्ही उपायुक्त माधव जगताप साहेबांना यांना निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं की ह्या कचरा डेपो लवकरात लवकर या ठिकाणी हलवलं जाईल असा शब्द दिलेला आहे आणि न हलवल्यास ह्या ठिकाणी आम्ही आंदोलन करू.
काही जणाला डेंगू पण झालेला मोठ्या प्रमाणावर.
डेंग्यू, मलेरिया, परत ह्या वासामुळं एलर्जी, अनेक आजार ह्या ठिकाणी झालेले आहेत नागरिकांना.
हां.
त्यामुळे हे कोणत्या परिस्थितीत हलवण्याचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की न हलवल्यास आंदोलन केलं जाईल अमर उपोषण.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.